मी आज किती अंडी खाल्ली माहिती आहे का प्रथमेश दादा? चाळीस. प्रथमेश दादा म्हणणार, आ प्रथमेश दादा इकडे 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 इकडे.
आई इकडे इकडे.
पोटरी दाबतो किंवा मी खांदे वगैरे दाबतो ना असे, मी ते काय ते लाडाचं ते काम सगळं तिच्याकडे असतं.
नमस्कार नमस्कार, पुन्हा भेटा.
अरे
एक नंबर अपमान शिव तुम्ही.
शून्य नंबर म्हणजे अपूर्वाच्या आधी मी, कळलं?
म्हणजे तो पहिला आहे.
म्हणजे मी सगळ्यात जास्त आवडतो.
अरे नाही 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 नाही,
फसला, पिवळी टोपी फसलेला आहे या ठिकाणी.
कुठे बसणार आहेस तू? अरे बापरे, एक मिनिट हे जरा.
त्याला माहिती इथं बसायचं पण नाहीये.
हा, त्याला खूप चांगलं माहितीये की मास्टरच्या शेजारी पण नको बसायला.
तर मी पोटरी दाबतो किंवा मी खांदे वगैरे दाबतो ना असे, मी ते काय ते लाडाचं ते काम सगळं तिच्याकडे असतं, त्यामुळे ती करते व्यवस्थित.
तुझं काय म्हणणं आहे यावर?
तुला कोण आवडतं
हा पहा, इथून सुरुवात होऊ शकतं.
सगळ्या ह्या सेटवरचं? सगळ्यात जास्त कोण आवडतं तुला? दोन नंबर म्हणजे एक नंबर मी आवडतो माहिती, दोन नंबर कोण आवडतो?
एक नंबर अपमा.
नाही, हे बघ, एक नंबर हा दोन नंबर नाही तो, कारण एकच्या आधी शून्य असतो, तो शून्य मी आहे, कळलं का?
काहीतरी गडबडलंय, काहीतरी
<laughs>
नाही, शु-
गडबडलंय. अचानक
शून्य कोण आहे?
शून्य.
अपुमा, बरोबर.
हम्म.
शून्य नंबरला कोण आहे? अपुमा. आणि एक नंबरला कोण आहे? मी. शेवटी एक नंबर मीच आहे. <laughs>
एक नंबर अपमान शिव तुम्ही.
शून्य नंबर म्हणजे अपूर्वाच्या आधी मी, कळलं?
म्हणजे तो पहिला आहे.
म्हणजे मी सगळ्यात जास्त आवडतो.
अरे नाही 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 नाही,
फसला, पिवळी टोपी फसलेला आहे या ठिकाणी.
अं, श- अपमा शून्य आणि तुम्ही द- अं, आणि तुम्ही
पंचवीस.
<laughs> काहीतरी गडबडलंय आतापर्यंत.
तुला ते बिलकुल आवडत नाही, मला माहिती होतं.
नाही नाही नाही, आतापर्यंत आवडत होतं असं नाहीये काही. ते तो त्याचा बरंच त्या दोघांचं चाललेलं असायचं बॉडी आणि मग ते तू तू मास्टर किती छान आहे.
हा, ते अंडी वगैरे त्याला खायला आवडायची, म्हणजे तो मी त्याला सवय लावली होती मध्ये.
हा
प- ए- शून्य शून्य नंबर शून्य नंबर मास्टर आणि जी आणि एक नंबर अपमा.
एक नंबर म्हणजे अपुमाच्या पेक्षा जास्त मी आवडतो, कारण आधी आहे मी.
हा डन. हा आवड.
Okay done, next question.
Next Sai दादा, साई दादा राईट.
तुला तुला मला हा हा पुढचे नंबर
बाकीचे पण नंबर आहेत आमच्याकडे, आम्हाला आमची लिस्ट आहे.
ते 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 खूप प्रेम करतात ते.
अजून अं, प्रथमेश दादा.
ऐक की साठचे साठ नंबर नाही सांगायचे, संपला आता पुढचं.
संपला आता पुढचा प्रश्न. हा,
हा प्रथमेश दादा हा सगळ्यात फेवरेट आहे. प्रथमेश दादा हा चुकून पंचवीस वर्षाचा आहे, तो त्याच्या एवढा आहे आणि त्यांच्या गप्पा सिरियस गप्पा असतात, आणि सिरियस गप्पा म्हणजे फेकाफेकी असते पूर्णपणे.
आणि फेकाफेकी असते, भपाऱ्या असतात. तो प्रथमेश दादा याला काहीतरी सांगत असतो, तिथून आहे ना मग ते असं चालत चालत आलं आणि ते ते माहिती का मग अचानक तिसरी स्टोरी आणि हा आणि तो एका पॉइंटला सिरियसली म्हणजे
मी आज किती अंडी खाल्ली माहिती आहे का प्रथमेश दादा? चाळीस. प्रथमेश दादा म्हणणार, आ प्रथमेश दादा इकडे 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 इथे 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 पटकन आहे पटकन आहे.
आई इकडे इकडे इथे इथे इथे
This is the person. हा प्रथमेश दादा आहे, याच्याबद्दलच आम्ही दोघं आता भरभरून बोलत होतो.
हा प्रथमेश दादा आहे.
प्रथमेश दादा.
प्रथमेश दादा, मी आज चाळीस अंडी खाल्ली. परंतु चाळीस? अरे मी पन्नासच खाल्ली आज. हे असले गप्पा सिरियस असतात त्यांच्या, जिन्यात वगैरे बसून चालू असतं.
अशा गप्पा आणि सिरिय आणि जिन्यात. हा मी तेच सांगणार होते, एक कोपरा पकडतात, तू जा, तू आता तू ऍक्च्युली कामात आहेस, पण या एवढ्या कामात हा ह्याच्याशी या गप्पा मारतो आणि हा आणि हा खूपच का-, कामाच्या बाबतीत पण तो चोख आहे, पण त्या कामातून सुद्धा हा ह्याच्याशी या गप्पा मारतो याचं आम्हाला कौतुक वाटतं.
आणि ही सो सिन्सिअर.
अरे बस झालं, प्रथमेश दादाचे कौतुक आधी साई दादाचे करा, नंतर बाकीच्यांचे करा.
आता जे जे येत आहेत ना, हा तो डोकावलाय म्हणून त्याचं नाव घेतोय.
बरं साईदादा, आता आता जो साईदादा येतोय ना त्याचं, हा चला ठीक आहे. आता साईदादा आलाय,
साई दादा, साई दादा,
साई दादा दोन मिनिटं इकडे ये आणि फक्त इथे ये पटकन. आता साई दादा
हा हा साई दादा आहे.
हा साई दादा आहे.
हॅलो,
मी मी ह्याला मी ह्याचा रोज रात्रीच्या गाडीमध्ये.
मार खातो.
नाही रे, नाही, मार नाही का.
हा मला खूप आवडतो ते सांग आत्ताच.
हा हा मला खूप आवडतो. सगळ्यात जास्त मला कोण कोण आवडतं सांगू? ओ फैजूबाई, प्रथमेश दादा, साई दादा, रोहित सर, अजून अं, सचिन सर, अं, शेखर दादा, खामे सर, श्वेता मॅडम.
हम्म हे सगळे आवडतं सर.
क्लोज लागलं.
त्यांनी एक नाव असं आहे.
क्लोज लागले बताऊ द्या.
तो गेलेला आहे आता, क्लोज लागला तर जाऊ दे, तो कामाच्या बाबतीत
नमस्कार नमस्कार, पुन्हा भेटू.
आई ग, शेकलं ग, शेकलं ग ते. असं आहे आणि हे असंच चालू असतं. हे असंच आहे.
मार खातो.
<laughs>
येस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.